बरं माडे, मग कसं वाटतंय तुले दिंडीला येऊन? कसं लागतं, कसं वाटतं काय? हा.
ताप येतोय म्हणा आई, येतो नाही म्हणा आता.
बोल बोल लवकर. किती वर्ष आहे तुझ? जोरात बोल.
तेव्हा रेकॉर्डिंग मामी नमन बोला.
पाचवं सहावं वर्ष आहे. दरवर्षी येते तू? हा, अरे वा अरे वा. तुम्ही आजी?
तीन वर्ष.
तीन वर्ष झाले का दिंडीला येऊन? तुम्ही तुमले कितला दि कितला वर्ष होई गया दिंडीला इसन?
यंदाच ना आली आता.
बस य- पहिलं वर्ष. कोणता गावना शेतस तुम्ही? हा, आण आंचडगावना शेतस का?
आंचडगाव, आमडगाव, आंचडगाव, भडगाव तालुका.
का हो, तुम्ही कुठले आहे माऊली?
पाडीचे, पाडीचे.
अरे माऊली लाजू नका.
आम्ही पाडीचे.
राहुल काका बोला काहीतरी.
आमचं एकविसावं वर्ष यावर्षी दिंडीचं याचं म- म्हणजे दिंडी आमची एकवीस वर्षापासून जात आहे शेगावला, पण माझं चौथं वर्ष यावर्षी. तर आम्ही सगळे भाविक आहे, सगळे शेती काम करणारे लोक आहोत, सगळे उद्योगधंदे करणारे लोक आहेत.
हम्म.
आम्ही गजानन बाबासाठी आम्ही स- आठ दहा दिवस आम्ही सगळे कामं सोडून घरचे दिंडीला जात असतो. आणि प्रत्येकाची भावना असते काही ना काही मनामध्ये वगैरे, त्यामुळे सगळेजण दिंडीत जात असतात. हे आमचे गावातले चोपदार आहे सुधाकर शेठ, शशी भाऊ आहे, सगळेजण प्रत्येकाला उद्योग आहेच, पण आठ दहा दिवस सगळे सोडून दाख- उद्योग हे बंद ठेवतात आणि शेगावला जात असतात.
बोला काका काहीतरी दोन शब्द. हा, सगळ्यांची मुलाखत होणार आहे, बोला ना
अरे,
मामा, बोला.
मी जवळजवळ सतरा अठरा वर्ष झाले दिंडीची वारी करतोय. गजानन बाबाचा जो साक्षात्कार या भक्तांना मिळालेला आहे. आम्ही दर गुरुवारी गावातही आरती करत असतो आणि गजानन बाबा म्हणजे आज आज गजानन बाबाचा आशीर्वाद आमच्यावर एवढा आहे की भरभरून आम्हाला गजानन बाबांनी दिलेले आहेत आणि सतरा अठरा वर्ष आम्हाला झालेले आहेत. त्याच सतरा अठरा वर्षामध्ये मला भर भरपूर काही मिळालेलं आहे. धन्यवाद.
मामाश्री दोन शब्द जरा तुमचे मामा अनुभव. तुम्ही?
चला आठ पाहता आवरा आवरा.
हा मामा तुम्ही?
मला जवळजवळ सात वर्ष झालेले आहे. आम्ही सर्व मित्रमंडळी खूप आनंदाने आणि उत्साहाने भजने वगैरे म्हणत दिंडीला पलायन करतो.
मामा बोला, मामा काहीतरी का हो गजू भाऊ?
किती वर्ष झाले मला?